नमस्कार मित्रांनो. नमस्कार नमस्कार मित्रांनो. पाहू शकता जमिनीत पाण्याची पातळी किती खोलवर गेलेली आहे. दुष्काळ दुष्काळ दुष्काळ. मराठवाड्यात भयंकर दुष्काळ मित्रांनो झालेला आहे. थोडंसं पाणी येतंय तेच जे आपली शेती आहे त्याला पुरवतो.
नमस्कार मित्रांनो, मराठवाड्यात भीषण दुष्काळाला सामोरं जावं लागतं मित्रांनो. काही लोकांना थोडंसं जे पाणी आहे त्याचा सूक्ष्म पद्धतीनं वापर करतायत लोकांनी, त्याचा कुठेतरी पाणी म्हणजे जीवनच आहे मित्रांनो शेवटी काय. परंतु दुष्काळ फारच बिकट आहे मराठवाड्यामध्ये. आपल्या विहिरीला थोडंसं पाणी या बोरच्या साहाय्याने येत आहे, पाहू शकता. झाडांना पण पा पाला सुद्धा राहिलेला नाही बघा. आणि सरकार मशगूल आहे तिकडं निवडणुकीमध्ये, जागा वाटप हे ते हे तिकडे गेला ते इकडे गेला. शेतकऱ्याचं विम्याचे पैसे नाहीत. शेतकरी फार कष्टानं कर्ज काढून बोरवेल घेतोय, तर त्या मालाला पिकवलेला हमी भाव नाही. सरकार कोणताही असो, शेतकरी होरपळत चाललाय. लाईक करा, शेअर करा, कमेंट करत राहा मित्रांनो. आपण कुठून पाहतात व्हिडिओ, तुमच्या विहिरीला कसं पाणी आहे ते पण सांगा. शेतकऱ्यांना दम तरी कितपर्यंत कुठपर्यंत धरायचं सांगा. आपापल्या पद्धतीनं शेतकरी पाण्यासाठी अहोरात्र कष्ट करतोय, झटतोय. शेतकऱ्यांच्या योजना काय नुसत्या फसव्या योजना आहेत, कुठलंही सरकार असो. आणि बोलताना बोलायचं आम्ही शेतकऱ्याच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहोत. काय बोलायचं सांगा. पाणी जीवन आहे, काय खोटं नाही मित्रांनो. मन तयार झालेली आहे. एका एका थेंबासाठी शेतकरी किती धडपड करतो ते शेतकऱ्यालाच माहिती. कुठं मराठवाड्यात उजनीचं पाणी आणतो, हे करतो ते करतो, पण सरकार निष्फळ आहे बघा मित्रांनो. त्या झाडीच्या पलीकडंच एक मोठा तलाव आहे, पण त्यात टिपूसही पाण्याचा नाही. लाख दीड लाख रुपये खर्च करून बोरवेल पाडलाय. देवाच्या दयानं थोडंसं पाणी येत आहे, त्याच्यावरच आपलं भागतंय शेतीचं थोडंसं. अन्यत्र परिस्थिती फारच आमच्या इथं आता टँकरनं पाणी द्यायला चालू आहे, म्हणजे पिण्याची इतकी दुर्भिक्षता आली. कमेंट करत राहा मित्रांनो, कमेंट करत राहा. तुमच्या विहिरीला किती पाणी आहे, तुम्ही कुठून आपला व्हिडिओ पाहता ते पण सांगत चला.
आणि तीन ते चार महिने जायचेत मित्रांनो. आणि विहिरींची ही अवस्था आहे, कुठं अर्धा तास पाऊण तास पाणी जाते. त्या जनावरांना पाणी पाणी लागतं भरपूर, उन्हाळ्यामध्ये माणसांना जास्त पाणी लागतं. आणि शेतीला काय, एकूणच काय परिस्थिती वाईट आहे. कुणावर नाही, फक्त शेतकऱ्यांवर. आता शेतीच्या मशागती चालू होणार आहेत, नांगरट, पाळी, मोगडा, यासाठी शेतकऱ्यांना पैसे लागणारच आहेत. दुधाचे दर दोन रुपयाने आणि दुधाचं कपात केली शेत शासनानं. काय करायचे, परिस्थिती गंभीर आहे. पाणी एवढंच आहे पण शेतकऱ्याला ते समुद्रासारखं वाटतंय. इतकी बिकट परिस्थिती सध्या मराठवाड्यामध्ये आहे. ठिबक सिंचनचा वापर करून शेतकरी या पाण्याचं योग्य असं नियोजन करतोय आणि तिकडं शासनाचे लोक, पुढारी लोक पाण्यासारखा पैसा भ्रष्टाचार करतायत. विहिरीने अगदी तळ गाठलेला आहे बघा मित्रांनो. काय म्हणायचं, यंदा पाऊसच नाही मराठवाड्यात कसल्याही स्वरूपाचा आहे. हेच कितीही उत्तम म्हणायचं आणि चालायचं. बोरवेलला थोडंसं पाणी येतंय तेच लक्ष्मी म्हणायचं तिलाच. शासनाचं दुर्लक्ष शेतकऱ्यांकडं, काय करणार. कमेंट करत चला मित्रांनो, आपण कुठून पाहतात व्हिडिओ. खूपच उन्हाचा आता चटका जाणवायला लागलाय मित्रांनो. मराठवाड्याला तर शापच आहे निसर्गाचा. दुष्काळ दुष्काळ दुष्काळ, कायम दुष्काळ.
मित्रांनो, कमेंट करत चला. विहीर आहे मित्रांनो, तीस ते पस्तीस फुटापर्यंत तिची खोली आहे. साईडला एक बोर घेतलेला आहे आपण आणि थोडंसं पाणी म्हणजे एक दोन तास पाणी जातं. त्याच्यात झाडं असतात, आपण फार कष्टानं झोपलेले, त्यांना पाणी घालावं लागतं. त्याच्यानंतर जनावरांना पाणी लागतं. फारच बिकट परिस्थिती आहे. कमेंट करत चला, आपण कुठून पाहतात व्हिडिओ, आपल्याकडे पाण्याची परिस्थिती कशी आहे. नमस्कार सगळ्यांना, जय श्रीराम. पाहू शकता तळ गाठला अक्षरशः विहिरीने. सरकारचे धोरण आमच्याकडं सांगतात, मी लहान होतो तेव्हापासून सांगतात की उजनीचं पाणी येणार आहे आपल्याकडं, आपला प्रदेश सुजलाम सुफलाम होणार आहे, पण काही नाही. योजना येतात, पैसे खर्च होतात, शेतकरी तसाच होरपला जातो. मित्रांनो, शेतकऱ्याची संघटना नाही, याच्यामुळे हे दिवस शेतकऱ्याला भोगायला येत आहेत. तुमच्याकडं पाण्याचा स्रोत काय आहे, पाणी कसं आहे तुमच्याकडं, पाण्याची एकूण परिस्थिती कशी आहे? आमच्या गावाकडं तर ना आता टँकर चालू झालेत बघा. चांगला पाऊस काळ असल्यानंतर हे ओव्हरफ्लो होते हे विहीर, पण दुष्काळात काय करणार? कमेंट करायला विसरू नका मित्रांनो. अर्धा तास पाणी जातं फक्त, जास्त नाही. आता सकाळी सकाळी चालू केली, दुपारून चालू केल्यानंतर जातं दोन तास. चिमण्याचं खोप.
आज घायाळ पक्षी मी जाई पिल्लांना भेटाया. आज घायाळ पक्षी मी जाई पिल्लांना भेटाया. माय मंदिर हालल लागे कळस फुटाया. माय मंदिर हालल लागे कळस फुटाया. आज घायाळ पक्षी मी जाई पिल्लांना भेटाया. आज घायाळ पक्षी मी जाई पिल्लांना भेटाया. जाई पिल्लांना भेटाया, जाई पिल्लांना भेटाया. माय मंदिर हालल लागे कळस फुटाया. माय मंदिर हालल लागे कळस फुटाया. आज घायाळ पक्षी मी जाई पिल्लांना भेटाया. आज घायाळ पक्षी मी जाई पिल्लांना भेटाया. जाई पिल्लांना भेटाया. आपण व्हिडिओ कुठून पाहतात मित्रांनो, कमेंट करायला विसरू नका. माय मंदिर हालल लागे कळस फुटाया. आज घाया पक्षी जाई पिल्लांना भेटाया. आज घाया पक्षी जाई. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. शेतकऱ्याचा चॅनल आहे, शेतीविषयी माहिती देवाणघेवाण होत असते मित्रांनो. या या सोशल मीडियाचा चांगल्या प्रकारे कसा उपयोग करता येईल ते आपल्याला पाहिजे मित्रांनो.
कमेंट करत चा- चला मित्रांनो, आपण कुठून पाहतात व्हिडिओ? अस्सल शेतकऱ्यांचा चॅनल आहे हा. तुमच्याकडे कोणती पिकं घेतली जातात? तुमच्याकडे पाण्याची परिस्थिती काय आहे? आमच्याकडे तर पूर्णतः दुष्काळ आहे मित्रांनो. शेताच्या कडेला, अशा विहिरीच्या कडेला बसून आपण हरभऱ्याचे गाठे खाल्लेत बघा. या हरभऱ्याचे गाठे खायला मित्रांनो. आता काय एक एक त्यातला वाळून चाललाय. आता हरभऱ्याला भरपूर भाव आहे बघा, दहा हजार सहाशे. परंतु शेतकऱ्याचा आला आला चार हजार पाच हजारावर पुन्हा. मित्रांनो, तुम्हाला मोर पाहिजे असतील, आमची इथं सगळी झाडे बघा अशी या विहिरीवर. मोर पाहिजे असले तर तुम्ही काही वेळाचा थोडा अवधी आहे माझ्याकडे, थोडा पाणी विहिरीतलं संपलं की मी तुम्हाला मोर दाखवतो. पाईपलाईन लिकेज, पूर्ण झाडे बघा इकडं. किती बसवा, पाईपलाईन लिकेजच होते. तुम्हाला जर खरंच मोर पाहायचे असतील तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण झाडे आपल्या या शेतावर.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. शेतीतील काही गोष्टी नव्या जुन्या एक्सचेंज करत जाऊ माहिती आपण. आपण व्हिडिओ कुठून पाहतात ते सांगत चला मित्रांनो, कमेंट करत चला. चिमण्यांचं खोप मित्रांनो बघा, म्हणजे विचूकाटा सर्प वगैरे झाडावर चढून पिल्ली खातात, त्यासाठी पा अगदी पाण्याच्या विहिरीत जे फाटे लोंबतात ना झाडांच्या, त्याला ते खोप बनवतात. तुम्हाला मोर पाहिजे असतील आपल्या शेतात असे कोंबड्या पळाल्यासारखं मोर प- मोर पळतात बघा. खूप झाडी आहे इकडं. तुम्हाला मोर पाहिजे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तेवढं हरभऱ्याचे गाठे खायला या मित्रांनो. हरी पांडुरंगा वाळून गेलेत बघा. शेतावरच करमत बघा जास्त. कमेंट करायला विसरू नका मित्रांनो, आपण व्हिडिओ कुठून पाहत आहात. तीन किलोमीटर यावं लागतं मित्रांनो मोटार चालू करण्यासाठी. आणि तुम्हाला रस्ता दाखवतो, रस्ता दाखवला ना तुम्ही म्हणसाल अरे रस्ता किती डेंजर आहे यांचा. हरभऱ्याचे गाठे खायला या.
मित्रांनो, आपण शेतात जर जात असाल तर असं हे जे आपलं बॉक्स असतंय ताटरचं ते उघडून पाहताना व्यवस्थित काळजी करत जा, कारण मित्रांनो काही वेळा ना ह्याच्यामध्ये उंदराचं पिल्लू जातं बघा आणि त्याच्या मागं नाग वगैरे असे प्राणी जातात. तर मित्रांनो अगदी जपून राहत जा, कारण माणसाचं आयुष्य पुन्हा पुन्हा नाही मित्रांनो. अगदी काळजीनं शेतातली कामं करत जा. असे लहान सहान होल असतात आणि त्याच्यातनं साप वगैरे जातात. शक्यतो काडीच्या साहाय्यानं अगोदर बॉक्स ओपन करत जा आणि त्याच्यानंतर मोटर चालू बंद करत जा.
जे आता व्हिडिओ पाहत आहेत त्यांना नमस्कार आणि कमेंट करायला विसरू नका मित्रांनो, आपण कुठून पाहतात व्हिडिओ. नमस्कार नमस्कार. आपण कुठून व्हिडिओ पाहत आहात ते कमेंट करायला विसरू नका.